तर हाय मित्रांनो, बघा दाजीने माझ्यासाठी गिफ्ट केलं. बघा किती मोठं गिफ्ट आहे. चला तर बघूया याच्यामध्ये काय आहे. वाव, बघा काय ऑर्डर केलं दाजीनी. डबे, दिवाळी फराळ ठेवायला डबे ऑर्डर केले आहे. बघा पाच आहे दोनशे रुपयाचे. बघा झाकण बी खूप मस्त आहे, लवकर तुटत नाही. बघा हा आहे पाच किलोचा. हा आहे चार किलोचा. आणि हा तीन किलोचा, नाही हा दोन किलोचा आहे आणि हा एक किलोचा आहे. पाच किलो, चार किलो, दोन किलो आणि हा एक किलो. बघा किती छान आहे, डिझाईन पण मस्त आहे. बघा याच्यामध्ये तुम्ही साखर पत्ती वगैरे ठेवू शकता, डाळी वगैरे ठेवू शकता आणि पीठ पण ठेवू शकता गव्हाचं. तर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडतो नक्कीच लाईक कमेंट शेअर करा. Thank you.